मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांचा तपास सुरू आहे. मुख्य आरोपी वाल्मिक कराडने सीआयडी समोर सरेंडर केले होते. पोलिसांनी आणखी एका मुख्य आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे असे तीन आरोपी फरार होते. त्यांच्या मागावर देशभर पोलीस पथकं रवाना झाली होती. आता यातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर आली आहे. आता आरोपी कोण आहे याबाबत पोलिसांकडून गुप्तता पाळली जात आहे. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे किंवा सुधीर सांगळे यांच्यापैकी एक जण हा आरोपी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या आरोपीला पोलिसांनी पुण्यातून अटक केल्याची माहिती आहे. वाल्मिक कराड सध्या सीआयडी कोठडीत आहे. वाल्मिक कराडने कोर्टाकडे अर्ज करत खास सुविधेची मागणी केली होती, पण न्यायालयाने मागणी फेटाळली आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याने कोर्टाकडे आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगत तुरुंगात 24 तास मदतनीसाची मागणी केली आहे. वाल्मिक कराडने आपल्या आजारपणाचे कारण देत ही मागणी केली आहे. वाल्मिक कराड याने आपल्यासाठी मदतनीस कोण असावा याचे नावही कोर्टाला दिले होते. वाल्मिक कराडच्या विनंती अर्जावर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी आपला निकाल सुनावला आहे. वाल्मिक कराडच्या अर्जावर न्यायालयाने केवळ शासकीय व्यक्तीकडून सुविधा मिळणार असल्याचं स्पष्ट केलंय. आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार झाला असल्याचा दावा वाल्मिक कराड यांनी आपल्या अर्जात केला होता. याच आजारातील उपचाराचा एक भाग म्हणून खाजगी व्यक्ती काळजीवाहू म्हणून देण्याची विनंती केली होती. या आजारातील उपचारासाठी सीपॅप मशीन चालवण्यासाठी खाजगी मदतनीस देण्याची मागणी केली होती. मात्र कोठडीत असल्याने खाजगी व्यक्तीचा वापर करता येणार नसल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. फक्त शासकीय सुविधा देण्याची सूचना न्यायालयाने केली. मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडवरही मकोका लावण्यात आला आहे. तसेच वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणाचेही आरोप आहेत. वाल्मिक कराड सध्या तुरुंगात असला तरी दिवसेंदिवस वाल्मिक कराडचे एक एक कारनामे समोर येत आहेत. अशातच आता संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांनी आरोपींना जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा संशय व्यक्त केलाय. बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राजकारण चांगलंच तापलं आहे. या घटनेनंतर राज्यातील वातावरण ढवळून निघालं आहे. संतोष देशमुख यांची हत्या होऊन अनेक दिवस उलटले आहेत. मात्र या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे, तर इतर 7 आरोपींवर मकोका लावण्यात आला आहे. या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडवरही मकोका लावण्यात आला आहे. तसेच वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणाचेही आरोप आहेत. वाल्मिक कराड सध्या तुरुंगात असला तरी दिवसेंदिवस वाल्मिक कराडचे एक एक कारनामे समोर येत आहेत. अशातच आता संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांनी आरोपींना जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा संशय व्यक्त केला आहे. आरोपींना जेलमध्येही कुणीतरी जाऊन भेटत आहे असे देखील धनंजय देशमुख म्हणाले. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया.
वाल्मिक कराड हे मराठवाडा भागातील बीड जिल्ह्यातील मुंडे कुटुंबाशी जवळचे म्हणून ओळखले जातात. मुंडेंचे मूळस्थान असलेल्या परळीमध्ये ते अनेक मुद्द्यांवर निर्णय घेतात. तथापि 9 डिसेंबर रोजी मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येत नाव आल्यानंतर कराड फरार झाले. कराडवर हत्येचा गुन्हा दाखल नाही, परंतु तो आवादा ग्रुप या प्रमुख अक्षय ऊर्जा कंपनीकडून 2 कोटी रुपयांच्या खंडणीच्या प्रकरणात आरोपी आहे. कराड हे परळी तहसीलमधील पांगरी गावचे रहिवाशी आहेत आणि त्यांचा जन्म एका सामान्य गरीब शेतकरी कुटुंबात झाला. वाल्मिक कराड व त्याच्या सहकाऱ्यांना जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा दावा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी तसेच भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. इतकी VIP treatment इतक्या बेकार घटनेमधल्या आरोपींना दिली जात असेल तर लोकांना जेलमध्येच राहावं वाटेल. त्यांना वेळेवर चहा आणून देणे, त्यांच्यासोबतच्या बॅग देणे, त्यांना मटण पुरवल्याचे देखील पुरावे आहेत. हे पुरावे वेळेसहित आहेत. यात पोलीस देखील सामील असल्याचा संशय आहे. याची चौकशी करून यातील पोलिसांविरोधात निलंबनाची कारवाईची मागणी करणार असल्याचे सुरेश धस यांनी सांगितलं आहे. एखाद्या आरोपीला तुरुंगात कोर्टाच्या परवानगीशिवाय कोणतेही सवलती दिल्या जात नाहीत, पण कराड यांच्यासाठी हे नियम वाकवले जात आहेत का? वाल्मिक कराडला VIP सेवा नकोच असं निलेश लंके यांनी देखील म्हटलं आहे. VIP सेवा देणाऱ्यांवर कारवाई करा अशी थेट मागणी त्यांनी केली आहे. वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्यामुळे तुरुंगात VIP treatment मिळत असल्याचा दावा देशमुख कुटुंबीय करत आहे. आरोपींना जेलमध्येही कुणीतरी जाऊन भेटत आहे असे देखील धनंजय देशमुख म्हणाले. देणे मटण पुरवल्याचे पुरावे देखील आहेत. दरम्यान परळी दौऱ्यावर असणाऱ्या भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडचे VIP treatment मिळत असल्याचा दावा केल्यामुळे धनंजय मुंडे समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. त्याचप्रमाणे मनोज जरांगे यांनी बीडच्या केज तालुक्यातील मसाजोगमध्ये जाऊन संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर शांत बसणार नाही असा इशाराही जरांगे पाटलांनी दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे. याचवेळी त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरही निशाणा साधलाय. मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांना आरोपी केलं जात नाही का असा सवालही जरांगेंनी केलाय. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येला आता 2 महिने झालेत. हत्या प्रकरणी पोलीस CID पथकं तपास करतायत. हत्या प्रकरणानंतर राज्यभर त्याचे पडसाद उमटले, आंदोलनं झाली. मात्र देशमुख कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झाले तरी मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप पोलिसांच्या हाती लागला नाही. आंधळेच्या बेपत्तेपणावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावूनही त्याला तुरुंगात VIP treatment मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? बीड सरपंच हत्या प्रकरणाला राजकीय वळण लागले आहेत का आणि या हत्येपाठीमागे कोण असावं? याबाबत आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.